नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. गेले अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेला विधिमंडळ तदर्थ समितीचा अहवाल उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याकडून विधान परिषदेत सादर करण्यात आला. महाराष्ट्र विधिमंडळात तदर्थ समिती विशिष्ट तात्पुरत्या कामासाठी बनवल्या जातात, ज्यांना एक निश्चित उद्दिष्ट आणि कालमर्यादा असते. ही समिती कायद्याची अंमलबजावणी, समीक्षा आणि छाननी अहवाल तयार करणे, कार्यक्षमतेसाठी शिफारशी करणे आणि जनतेच्या प्रश्नांवर चर्चा घडवून आणणे अशा कामात विधिमंडळाला मदत करत असते. या महत्त्वपूर्ण अहवालाच्या सादरीकरणामुळे संबंधित विषयांवर नव्याने चर्चा होण्याची आणि आवश्यक कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तदर्थ समितीच्या कार्यामुळे विधिमंडळाच्या कामकाजाला अधिक प्रभावीपणा येतो आणि जनतेच्या हिताचे प्रश्न मार्गी लागण्यास मदत होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.